श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बिबट्याचा हल्ला एका महिलेवर झाला आहे. घटनाक्रम कसा आहे तो आपण समजून घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय झालं?
आम्ही रानमळ फाट्यावरून गावा घरी चाललो असता घरी चाललो होतो.
हां.
अचानक गवत ग वाटाच्या कडेला गवत आहे.
हां.
गवतातून आम्हाला वाटलं काय आहे म्हणून त्यांनी सहज उडी मारली. उडी मारली डायरेक्ट पंजाब असं डायरेक्ट झेप मारल्यावानी केलं आणि त्यांनी प दोन प पायांना आहे ना वर खडले.
हं. हं. म्हणजे ताईंना वर खडले.
तर हा ताईंना वरखड.
तुमचं काय नाव आहे?
गणेश नारायण गुंजळ, मंगल गणेश गुंजळ.
आणि ताईंचं? अ, बाकीच्या ठिकाणी काय असं?
नाही, बाकीच्या ठिकाणी काहीच नाही.
मग त्यानंतर काय केलं मग पुढे?
डायरेक्ट आम्ही गाडी फास्ट काढून आहे ना पुढं एक वस घर आहे तिथं जाऊन थांबलो.
पुढे येऊन थांबले.
आणि ते त्याच्या आमच्या आधी दोन जणांच्या गाडीवरती उडी मारली होती, पण आम्हाला काही लिंकच नव्हती आणि आम्ही तेवढ्यात आलो. आमच्या गाडीवर उडी मारली, आम्ही पुढं जाऊन थांबलो. त्याच्यानंतर एक मोटरसायकलवाला परत आला, त्याच्या मा अंगावर उडी मारली.
म्हणजे अ, प्रत्येक येणाऱ्या दुचाकी.
हा, प्रत्येक गाडीवाल्याच्या अंगावर उडी मारली त्यांनी.
हां हां हां. का बिबट्याची उडी आणि तुम्ही येणं असं एकत्र नाही झालं?
उडी नाही झाली, त्यांनी डायरेक्ट अशी झेप मारली आणि झेप मारल्यामुळं खाली पंजेनी पंजेनी साडी बिडी फाटलेली आणि पुढं प तोंड लावायचं तर आमची गाडी लगेच मी चालू याच्यात हे झाली.
हां हां हां. रानमाळा परिसरात बिबट्यांचे हल्ले होत आहेत, वारंवार हल्ले होतात असं ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत. आपल्यासोबत त्या रानमाळा गावचे सरपंच आहेत सुरेश तिकोणे, त्यांच्याशी. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमच्या गावात हल्ला झाला आहे बिबट्याचा?
गावामध्ये आता बिबट्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की पाय सात वाजले किंवा दिवसा पण त्याचं दर्शन व्हायला लागले आणि त्यामुळे जास्त भीतीचं वातावरण हे असे हल्ले वारंवार गाड्यांवरती वगैरे होत आहेत. त्याच्यामधून भीतीचं एक प्रमाण वाढलेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये असेल किंवा गावच्या ग्रामस्थांमध्ये येणारे जाणारे जे रस्त्याने मोटरसायकलवरती जाता येत आहे त्यांना एक भीतीचं वातावरण त्यामुळे तयार झालेलं आहे. आणि फॉरेस्टला आम्ही वारंवार सूचना केलेल्या आहे की तुम्ही एखादा पिंजरा या ठिकाणी लावा, पण पिंजरा लावायचा म्हणजे त्याच्यात नर जे काही खाद्य ठेवायचे ते ठेवायला कोण तयार होत नाही म्हणतायत. असे काहीतरी उडवाउडीची उत्तरं त्यांची नेहमी असतात. बऱ्याच वेळा सांगून पिंजऱ्याचे अजून काही सोय त्यांनी केलेली नाही.
उपचार काय केले उपचार प्राथमिक?
एक जवळपास सात चाळीसच्या आसपास पेशंट प्राथमिक आरोग्य केंद्र बेले येथे आलं.
पंजे
तेव्हा आम्ही ते दुःखाची पाहणी केली, तेव्हा ते लॅसरेशन टाईप पाहून दिसलं आम्हाला.
नॉर्मल एक डास
हां,
तर आम्ही पहिलं तर ते क्लीन केलं व्यवस्थित.
कसं तसं
त्यानंतर इंजेक्शन टी टी आणि इंजेक्शन ए आर व्ही म्हणजेच अँटी रेबीज वॅक्सिन दिलं.
नको नको, मंचरला नेवले आम्ही नको,
तर हे थोडी जखम खोल असल्यामुळे, रक्त आल्यामुळे त्यांना इम्युनोग्लोबिनची आवश्यकता असते.
मंचरला नेवले, गाडी मोठी मंचरला लागेल.
त्यासाठी आम्ही त्यांना एक रेफर केलेलं आहे मंचरसाठी, जे पी एस सी लेवलला उपलब्ध नसतं, त्यामुळे तर त्यांना पुढे
हा, इथं तीन इंजेक्शन मारले, दिले मारले ते घरी.
नाही, उपजिल्हा रुग्णालयात आपण
पाठवण्यात येतं आहे उपजिल्हा रुग्णालयासाठी.